नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी सोयाबीन शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. कारण पेरणी झाली, पेरणी झाल्याच्यानंतर काही भागात पाऊस पडला, काही भागात अति पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचं बरचसं नुकसान झालेलं आहे. आणि मित्रांनो, त्याच धर्तीवर निवडणुका चालू आहेत. मात्र महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी हेक्टरी पाच हजार रुपये शेतकऱ्याला दिले जाणार अशी घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, त्याबाबतची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी माहिती, लोन योजना, शासनाचे नवनवीन जी आर, पीक विमा असेल, कांदा प्रश्न असेल, असे विषय आपल्या या चॅनलवर व्हिडिओ आणत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या आणि चला मित्रांनो, आपण जास्त उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या निवडणुकांचा प्रचार धामधुमीत चालू आहे. जो तो पक्ष आपली बाजू कशी चांगली मांडता येईल यावर भर देत आहे. भारतीय जनता पार्टी काँग्रेसवर टीका करत आहे, काँग्रेस भारतीय जनता पार्टीवर करत आहे. मात्र शेतकऱ्यांना या गोष्टीविषयी काहीही देणं घेणं नाही. कारण शेतकऱ्याला एकच प्रश्न पडलेला आहे की आपल्या शेतीमध्ये जे उत्पन्न झालंय त्या उत्पन्नाला चांगला भाव मिळावा, आपल्याला चांगलं उत्पन्न व्हावं आणि जे कोणतं सरकार सत्तेवर येईल या सरकारनं शेतकऱ्याविषयी चांगल्या गोष्टी कराव्यात एवढी शेतकऱ्यांना गरज आहे मित्रांनो. मात्र आता निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे लातूरला प्रचारासाठी आले असता त्यांनी ही घोषणा केलेली आहे. मित्रांनो, निवडणुकीमध्ये आचारसंहिता असताना अशी कोणतीही घोषणा करता येत नाही हे जरी खरं असलं तरी शेतकऱ्यांविषयी त्यांचा ममत्व भाव दिसून आला आणि त्यांनी शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्याचं जाहीर केलं आहे. कारण मागच्या वर्षी खूप काही नुकसान हे सोयाबीन शेतकऱ्यांचं झालेलं आहे, थोडंफार उत्पन्न झालं, मात्र त्या सोयाबीनला भाव नसल्यामुळे सोयाबीन काही चार हजार चारशे चार हजारच्या वर जायला तयार नाही. मग हे शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी म्हणा किंवा शेतकऱ्याला आमिष दाखवलं म्हणा, मात्र त्यांनी ही घोषणा हेक्टरी पाच हजार रुपयाची केलेली आहे आणि हे पैसे पुन्हा शेतकऱ्यांना बारा जूनपर्यंत त्यांच्या खात्यात येतील अशी सुद्धा त्यांनी घोषणा केलेली आहे. आता शेतकऱ्यांना हेच बघायचं आहे की आता हे बारा हजार रुपये येतात काही नुसती घोषणाच राहते. आता पुढचा प्रश्न दुसरा कापूस पण आहे.
कापसाबाबतही तेच आहे, सात साडेसात हजार रुपयाच्या वर कापूससुद्धा जायला तयार नाही. मात्र कापसाबाबत त्यांनी काहीही घोषणा केलेली नाही. फक्त घोषणा ही सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि या सोयाबीन उत्पादक शेतकरी हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हा जर निर्णय झाला किंवा हे पाच हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचं ठरलं तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाचा एक चांगला फायदा होणार आहे. आता पुढे बघावं लागेल, यासाठी काही जी आर काढण्यात आलेला नाही, कोणतीही सूचना नाही. आता पुढे काय होतं त्याबाबत आपल्याला बघावं लागेल. आणि पुन्हा किती हेक्टरपर्यंत हे पाच हजार रुपये दिल्या जाणार, म्हणजे दोन हेक्टरपर्यंत देण्या जाणार का तीन हेक्टरपर्यंत दिल्या जाणार हे सुद्धा आणखी माहीत नाही आहे. मात्र पुढे जर त्याची काही सूचना आली तर नक्कीच आपण त्यावर व्हिडिओ करूया मित्रांनो, आणि ती माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. मात्र सरकारने तशी काही सूचना काढली तर नक्कीच आपण त्यावर व्हिडिओ बनवूया. त्यामुळे मित्रांनो अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली आणि खरंच आपल्याला हे पाच हजार रुपये मिळतील का याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करून कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका, Like करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.